तर जय हिंद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस शिपाई चालक पदासाठी जी पात्रता, वयोमर्यादा आणि लेखी परीक्षेचे स्वरूप हे काय असते. तर मित्रांनो, जर तुम्ही चालक शिपाई या पदासाठी जर अर्ज करणार आहात तर आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणे हे अत्यंत महत्वाचे आहे. आणि मित्रांनो, याची जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती 12वी उत्तीर्ण असणार आहे. आणि तुमची जी वयोमर्यादा असणार आहे ती ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 28 वर्ष वय असणार आहे आणि जे अदर कॅटेगरीज आहेत त्यांना वयामध्ये 5 वर्षाची सूट असते. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी जी हाईट असते ती 165 सेंटीमीटर असते आणि महिला उमेदवारांसाठी 155 सेंटीमीटर. आता मित्रांनो, याचं ग्राउंड हे 50 मार्काचं असते. यामध्ये दोन इव्हेंट असतात. पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे 30 मार्क आणि गोळा हा 20 मार्काचा, असं 50 मार्काचा. आणि मुलींसाठी असतं 800 मीटर 30 मार्क आणि गोळा 20 मार्क, असे 50 मार्क. यामध्ये 100 मीटर हा इव्हेंट नसतो, तुम्हाला फक्त दोनच इव्हेंट यामध्ये असतात. ग्राउंड तुम्ही क्वालिफाय झाल्याच्या नंतर तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होती, याच्यामध्ये तुम्हाला पास होणे अत्यंत गरजेचे असतं. त्यानंतरच तुम्ही लेखी परीक्षेला क्वालिफाय होतात. तर मित्रांनो, लेखी परीक्षा ही 100 मार्काची असते. 100 मार्क याच्यामध्ये डिवाइड केलेले असतात. तर 20 मार्काला तुम्हाला मराठी असते, 20 मार्काला गणित, 20 मार्काला बुद्धिमत्ता आणि 20 मार्काला जीएस आणि करंट अफेअर आणि 20 मार्क हे चालक संबंधीचे जे क्वेश्चन असतात याच्यावर असतात. तर मित्रांनो, जर तुम्ही आतापर्यंत जर तुम्ही लायसन वगैरे काढलं नसेल तर तुमच्याकडे अजून वेळ आहे, तुम्ही लायसन काढू शकता, जेणेकरून तुम्हाला या पदासाठी अप्लाय करता येईल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. जय हिंद.